87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
तालुका अध्यक्ष महेश तिडके न्यूज 87 तर्फे आलेलो आहे. चांदोरी गावामध्ये आलो आहे. चांदोरी गावामधले सरपंच हे आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांबद्दल थोडीशी माहिती देतील आणि कितवी जयंती आणि कसा प्रोग्राम साजरा करतायत चांदोरी गावामध्ये ते आपल्याला सांगतील.
नमस्कार, जय भीम. मी चांदोरी सरपंच विनायक भोसले. सर्वप्रथम आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. आपणा सर्वांच्या वतीने त्यांच्या आत्म्यास चिरशांतीला अभिवादन करतो. आज चांदोरी गावातील जे आमचे मित्र पत्रकार राहुलजी उनवणे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले, विविध परीक्षांचे आयोजन केले. त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा असतील, वेशभूषा स्पर्धा असतील, किंबहुना प्रश्नमंजुषा स्पर्धा असतील, अशा विविध स्पर्धांचे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आयोजन केलेले आहे. त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहभाग नोंदवून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या दोघांनीही बाबासाहेबांच्या प्रती त्यांचे विचार मांडले. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी ते विचार मांडले. त्या विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो.
राहुल उनवणे सर आणि त्यांच्या मिसेस लोखंडे मॅडम यांनी हा कार्यक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीने त्यांनी सांभाळला आणि ह्या कार्यक्रमामध्ये अनेक अनेक परीक्षा घेतल्या, त्या म्हणजेच वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा आणि वेशभूषा अशा अनेक परीक्षा त्यांनी घेतल्या. आणि रात्री अतिशय जल्लोषमध्ये हा कार्यक्रम सादर होणार आहे इथे.
साहेब मीडिया प्रमुख म्हणून उपस्थित आहे. त्यानंतर वर्तमानपत्र आपण नेहमी वाचत असतो, लोकमत आणि देशभूतचं काम करणारे आपल्या चांदोरी आणि पंचक्रोशी भागातील नावाजलेले पत्रकार मंगेश सर या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या रयत शिक्षण संस्थेचे तुम्हा आम्हाला सर्वांना परिचयाचे असलेले आपल्या रिपोर्टे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या, समाजातील तळागाळातील प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळवून देणारे आणि रात्र असो किंवा दिवस असो आपल्या कामाचं कधी न थांबणाऱ्या सारिकाताई या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर या लोखंडे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे आणि आयोजक विलासी गडाख, त्याचप्रमाणे राहुल उनवणे या ठिकाणी उपस्थित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या परीक्षेचा उद्देश असा आहे की परीक्षेमध्ये तुम्हाला किती गुण मिळतात यापेक्षा तुम्हाला संविधान किती माहिती आहे आणि संविधान तुम्हाला किती शिकवलं जातं शाळेमध्ये, जेणेकरून ते संविधान शिकवलं गेलं पाहिजे. म्हणून आपल्या गावात या कार्यक्रमाची सुरुवात झाली. साहेब, आनंदाची गोष्ट म्हणजे इंस्टाग्रामवरती देवेंद्र फडणवीस साहेबांना मेसेज टाकला. साहेबांनी त्याला वेळ वेळ असं थंब दिलं आणि सांगितलं, मेसेज टाकलेला आहे त्यांनी की या कार्यक्रमात.